नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. तर आपला टॉपिक आहे आधुनिक भारताचा इतिहास. तर सुरू करूयात आपले प्रश्न. त्या अगोदर आपण बघूयात आपले मुद्दे. युरोपातील प्रबोधनाची चळवळ व युरोपियनांचे भारतात आगमन. युरोपातील प्रबोधनाची चळवळ व युरोपियनांचे भारतात आगमन. ब्रिटिशांचे भारतात आगमन व ब्रिटिश सत्तेचा भारतातील विकास. ब्रिटिश भारतातील प्रारंभीच्या काळातील गव्हर्नर्स. 1857चा स्वातंत्र्य लढा. 1857च्या उठावाचे परिणाम. तर मित्रांनो, हे आहेत आपल्या आजच्या प्रश्नांचे मुद्दे. प्रश्न पहिला आहे, आग्रा शहराची स्थापना कोणी केली? आग्रा शहराची स्थापना कोणी केली? पर्याय आहे मोहम्मद तुगलक, अल्लाउद्दीन खिलजी, सिकंदर लोधी, इब्राहिम लोधी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सिकंदर लोधी. प्रश्न क्रमांक 2, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रिकामी जागा या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. प्रश्न समजून घ्या मित्रांनो, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रिकामी जागा या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. पर्याय आहे रयतवारी, महालवारी, कायमधारा, तालुकादारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रयतवारी. शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रयतवारी या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. प्रश्न क्रमांक 3, जातीयवादाची सुरुवात. जातीयवादाची सुरुवात रिकामी जागा या ब्रिटिश इतिहासकारांनी ज्याने भारतीय इतिहासाच्या प्राचीन काळाला हिंदू काळ व मध्ययुगीन काळाला मुस्लिम काळ असे समजले होते त्यांनी केली असे म्हणावे लागेल. प्रश्न समजून घ्या मित्रांनो, जातीयवादाची सुरुवात रिकामी जागा या ब्रिटिश इतिहासकारांनी ज्याने भारतीय इतिहासाच्या प्राचीन काळाला हिंदू काळ व मध्ययुगीन काळाला मुस्लिम काळ असे समजले होते त्यांनी केली असे म्हणावे लागेल. पर्याय आहे Arnold Toynbee, James Mill, Charles Emerson, V. A. Smith. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जेम्स मिल. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या काळात प्रांतिक स्वायत्तता कार्यरत होती? खालीलपैकी कोणत्या काळात प्रांतिक स्वायत्तता कार्यरत होती? पर्याय आहे 1935 ते 1939, 1935 ते 1937, 1936 ते 1939, 1939 ते 1945. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1936 ते 1939. प्रश्न क्रमांक 5, जून 1908मध्ये लोकमान्य टिळकांवरील खटल्याची सुनावणी झाली. त्यावेळी त्यांच्या कैद्यांच्या निषेधार्थ रिकामी जागा येथील कामगारांनी संप पुकारला. पर्याय आहे मुंबई, पुणे, कलकत्ता, चेन्नई.
जून 1908 मध्ये लोकमान्य टिळकांवरील खटल्याची सुनावणी झाली. त्यावेळी त्यांच्या कैदेच्या निषेधार्थ येथील कामगारांनी संप पुकारला. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. प्रश्न क्रमांक 6. हिंदू व मुसलमान हे सुंदर वधूचे दोन डोळे आहेत अशी उपमा कोणी दिली? हिंदू व मुसलमान हे सुंदर वधूचे भारत दोन डोळे आहेत अशी उपमा कोणी दिली? पर्याय आहे जवाहरलाल नेहरू, मोहम्मद इक्बाल, सय्यद अहमद खां, महात्मा गांधी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सय्यद अहमद खां. प्रश्न क्रमांक 7. केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणी उभारली? पर्याय आहे शिवराम वलंगकर, नारायण गुरु, राजगुरू, पेरियार. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नारायण गुरु. केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणी उभारली? तर नारायण गुरु. प्रश्न क्रमांक 8. लॉर्ड कर्झन याने 1904मध्ये भारतीय विद्यापीठांचा कायदा मंजूर केला. रिकामी जागा कमिशनच्या शिफारशी या कामी अतिशय महत्त्वाच्या ठरल्या. पर्याय आहे Sadler Commission, Thomas Raleigh Commission, Hartog Commission, Sargent Commission. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, थॉमस रॅले कमिशन. प्रश्न क्रमांक 9. भारतातील शिक्षणाचा गुणात्मक दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने 1929 साली रिकामी जागा ही समिती नेमण्यात आली होती. पर्याय आहे सॅडलर समिती, Thomas Raleigh, Philip Hartog, John Sargent. उत्तर लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फिलिप हर्टोग. भारतातील शिक्षणाचा गुणात्मक दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने 1929 साली फिलिप हर्टोग समिती नेमण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 10. 1944 साली रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रीय शिक्षण योजना समितीने 6 ते 14 वर्षे वयोगटातील मुलामुलींसाठी मोफत शिक्षणाची योजना बनवली. पर्याय आहे Doctor Zakir Hussain, John Sargent, Maulana Azad, Philip Hartog. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जॉन सार्जंट. उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2, जॉन सार्जंट. प्रश्न क्रमांक 11. लॉर्ड रिपनच्या कारकिर्दीत गाजलेले 1883चे एल्बर्ट विधेयक कोणत्या बाबींशी संबंधित होते? लॉर्ड रिपनच्या कारकिर्दीत गाजलेले 1883चे एल्बर्ट विधेयक कोणत्या बाबींशी संबंधित होते? पर्याय आहे भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपांची खटले चालवण्याचा अधिकार, युरोपियन न्यायाधीशांना भारतीयांवरील खटले चालवण्याचा अधिकार, भारतीयांना द्यावयाच्या शैक्षणिक सुधारणा, भारतीयांना द्यावयाच्या आर्थिक सुधारणा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपींची खटले चालवण्याचा अधिकार. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, रिपीट होणार आहे. प्रश्न क्रमांक 12. ऑक्टोबर 1946मध्ये नेहरूंच्या अध्यक्षतेखालील हंगामी मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या रिकामी जागा या सदस्यांचा समावेश होता. पर्याय आहे बॅरिस्टर जिना, सय्यद अहमद खान, लियाकत अली, मोहम्मद इक्बाल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लियाकत अली. प्रश्न क्रमांक 13. रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाची अग्रेसर कुणाला म्हटले आहे? रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाची अग्रेसर कुणाला म्हटले आहे? पर्याय आहे स्वामी विवेकानंद, राजा राम मोहन रॉय, स्वामी दयानंद, महात्मा ज्योतिबा फुले. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजा राम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 14. मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीय या पद्धतींना रिकामी जागा यांनी विरोध केला. पर्याय आहे सर सय्यद अहमद खान, बॅरिस्टर जिना, खान अब्दुल गफार खान, रहिमत अली. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सर सय्यद अहमद खान. प्रश्न क्रमांक 15. संस्थानांना दिलेल्या सवलती आणि गव्हर्नर जनरलचे अमर्याद अनिर्बंध अधिकार यामुळे कोणता कायदा भारतीय राजकीय पक्षांनी व नेत्यांनी फेटाळून लावला? पर्याय आहे 1858चा कायदा, 1919चा कायदा, 1935चा कायदा, 1947चा कायदा. मित्रांनो, उत्तर लक्षात ठेवा. पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 1935चा कायदा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब करा.